बावीसाव्या आठवड्यात तुमचं पोट आता तुमच्या नाभीच्या एक इंच वर आलेलं आहे. तुम्ही खाली वाकून जरा बघा, तुम्हाला बघा तुमचे पाय दिसतायत की नाही, आणि तुम्हाला हेही कळेल की आता तुमच्या पायांची साईज मोठी झालेली आहे आणि पूर्वीची चप्पल किंवा शूज तुम्हाला आता बसत नाही. आता आपण तुमची लक्षणं बघूया. या आठवड्यामध्ये छातीत जळजळ होणं, अपचन होणं ही लक्षणं दिसून येतात. तर तुमच्या फ्रीजमध्ये छातीत जळजळ जर खूप होत असेल तर तुमच्या फ्रीजमध्ये काही क्रॅकर्स, गव्हाचे टोस्ट, कापलेली फळं या गोष्टी तुम्ही स्टोअर करून ठेवा. म्हणजे कधी तुम्हाला अपचन झालं असं वाटत असेल तर तुम्ही लगेचच या गोष्टींचा वापर खाण्यासाठी करू शकता. पुढचं लक्षण म्हणजे बद्धकोष्ठता किंवा याला आपण कॉन्स्टिपेशन म्हणू शकतो. गर्भाशयाच्या वाढत्या आकारामुळे तुमच्या आतड्यांवर दाब येत आहे आणि या दाबामुळे तुम्हाला बद्धकोष्ठतेचा प्रॉब्लेम होत आहे. तर हा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून तुम्ही हालचाल करणं, सतत हालचाल करणं गरजेचं आहे. व्यायाम करणं, वॉकिंग करणं, जेणेकरून आतड्यांना चालना मिळेल अशा गोष्टी करणं गरजेचं आहे. तिसरं लक्षण म्हणजे चक्कर येणे किंवा अशक्तपणा. तर या आठवड्यात तुमच्या रक्तवाहिन्यांवर म्हणजे जो रक्तपुरवठा मेंदूकडे आणि हृदयाकडे होत आहे या रक्तवाहिन्यांवर दबाव येतो आणि या दबावामुळे कधीकधी अशक्तपणा, चक्कर येणं हे ही लक्षणं जाणवू शकतात. त्यामुळे रक्ताभिसरण व्यवस्थित व्हावं यासाठी भरपूर प्रमाणात पाणी पिणं हे गरजेचं आहे. तिसरं लक्षण पायात पेटके येणं. कधीकधी तुमच्या पायाला गोळे किंवा पेटके येऊ शकतात. तर हे कशामुळे येतात? तुमच्यामध्ये कॅल्शियमची कमतरता असेल तर तुमच्या पायामध्ये पेटके येऊ शकतात. म्हणून दूध पिणं किंवा कॅल्शियम रिच आहार घेणं, सकाळी नऊच्या आधी ड जीवनसत्व घेणं म्हणजे उन्हात जाऊन बसणे, या सगळ्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर व्यायाम करणं देखील गरजेचं आहे. आता इथून पुढे तुम्हाला स्ट्रेच मार्क्स यायला सुरुवात होतील. हे स्ट्रेच मार्क्स पोटावर, मांड्यांवर, कमरेवर किंवा नितंबावर येऊ शकतात. यासाठी तुम्ही मसूर डाळीचं पीठ खोबरेल तेलामध्ये भिजवून ते जर आंघोळीला जाण्यापूर्वी लावलं, मसाज केला छान, तर स्ट्रेच मार्क्सचा जो खाज आणि कोरडेपणाचा त्रास तुम्हाला होणार आहे तो कमी प्रमाणात होणार आहे किंवा त्याची तीव्रता कमी असेल. पुढचं लक्षण जे प्रकर्षाने दिसेल ती म्हणजे बाहेर दिसणारी नाभी. तुमची बेंबी अगदी बाहेर दिसेल किंवा काहींची खूप आत गेली आहे असं जाणवू शकतं. आता या आठवड्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला देणार आहे. या आठवड्यात ब्रेक्स्टन हिक्स कॉन्ट्रॅक्शन ही आठवड्यापासून चालू होईल. म्हणजे कधी कधी तुमचं गर्भाशय आकुंचन होईल तर कधी कधी प्रसरण पावेल. तर ही प्रसूतीपूर्वीची तयारी आहे असं तुम्ही समजू शकता. त्यामुळे कधी कधी जर पोट कठीण वाटत असेल, घट्ट टणक वाटत असेल तर घाबरून जायची आवश्यकता नाही. या ब्रेक्स्टन हिक्स कॉन्ट्रॅक्शन्स असू शकतात हे लक्षात घ्या. या काळात मॅग्नेशियम घेणं खूप गरजेचं आहे. मॅग्नेशियम तुम्हाला भोपळ्यांच्या बिया किंवा बदामामधून मिळू शकतात. आता हे मॅग्नेशियम जर तुम्ही घेतलं तर बाळाची हाडं देखील टणक होणार आहेत.